बीड अहमदनगर महामार्गावर धामणगाव येथे ओबीसी महिला पुरुषांनी रस्त्यावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केले. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नये, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, तसेच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आमरण उशो उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड ते अहमदनगर महामार्गावर धामणगाव या ठिकाणी ओबीसी बांधवांनी टायर जाळून विविध प्रकारे रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव महिला पुरुषांसह उपस्थित होते. सदर घटना आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी एक वाजता घडली आहे. यावेळी हातामध्ये ओबीसीचे पिवळे झेंडे घेऊन प्रत्येकाने सरकारच्या धोरणांचा निषेध केला.
साठीच आहे की आमचं ओबीसी समाजाचं आरक्षण आहे की आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागला नाही पाहिजे. आमच्या ताटातला कोणीही घास दुसऱ्याच्या ताटात देऊ नये, याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. आणि मायबाप सरकारला हात जोडून विनंती करते मी की आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का नाही लागला पाहिजे. तुम्ही आरक्षण मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या नका देऊ, आमचा कसलाही विरोध नाही आहे, परंतु आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागू नये.
अ, वडीगोद्री तालुका अ, अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी अ, प्राध्यापक हाके सर आणि वाघमारे सर हे आज नऊ दहा दिवस झाले आम अ, उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषणाला बसलेलं आहे. मराठा समाजाला अ, आरक्षण मिळावं ही आमची सर्वांची भावना आहे, पण ओबीसी कोट ओबीसी मधून त्यांनी देऊ नये याच्यासाठी आज आमचा हा लढा आहे.